जालना ते नांदेड महामार्गावर ओबीसी बांधवांचा रास्ता रोको. महामार्गावरील वाटूर येथे टायर पेटवून ओबीसी बांधवांनी गाड्या अडवल्या. रस्त्यावर उतरत ओबीसी बांधवांची जोरदार घोषणाबाजी. राज्य सरकारने चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी ओबीसी मध्ये करून घेतलेल्या. मुळातच शिंदे सरकार जातीवादी असल्याचा आंदोलकांचा आरोप. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस. जालना ते नांदेड महामार्गावर ओबीसी बांधवांनी रास्ता रोको करत टायर पेटवून देत गाड्या अडवल्यात. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललीय. मात्र तरीही सरकार अद्याप कोणताही निर्णय घेत नाहीये. त्यामुळं आक्रमक होत ओबीसी बांधवांनी जालना ते नांदेड महामार्गावर रास्ता रोको केलाय. त्याचबरोबर जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध केला आहे. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे, परंतु सरकार याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. मुळातच शिंदे सरकार जातीवादी असल्याचा आंदोलकांनी यावेळी आरोप केला. मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली अशी गत शिंदे सरकारची झाली आहे. जर सरकारने ओबीसींच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले तर लोकसभेमध्ये यांना फटका बसलाच आहे, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा सरकारला फटका बसल्याशिवाय राहणार नाही अशी संतप्त प्रतिक्रिया आंदोलकांनी दिली. मराठा आरक्षणाचा प्रश्न असो किंवा ओबीसीचा प्रश्न असो, राज्य सरकार लक्ष देत नसल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र विचलित होत चाललेला आहे आणि याचे परिणाम येणाऱ्या काळात सरकारला भोगावेच लागतील. सात दिवस उलटूनही सरकार जर ओबीसींच्या आमरण उपोषणाकडे लक्ष देत नसेल आणि तरीसुद्धा सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेशसाठी सरकार शब्द देत असेल तर ओबीसी समाज शांत बसणार नाही. अगोदरच राज्य सरकारने चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी ओबीसी मध्ये करून घेतलेल्या आहेत. ही घुसखोरी ओबीसी समाज कदापि सहन करणार नसल्याचे यावेळी आंदोलकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या.
आम्ही सध्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी मध्ये जो काही मराठा समाजाची घुसखोरीचा जो सध्या प्रयत्न चालू आहे, पंचावन्न लाख दाखले महाराष्ट्र शासनानं जुन्या नोंदी शोधून त्या ठिकाणी त्यांना ओबीसी मध्ये प्रवेश दिला आणि नंतर सगळ्या सोयरांचा शासन आदेश काढण्याच्या मनस्थिती शासन आहे. त्यासाठी वडीगोद्री आणि पुणे या ठिकाणी आमचे नेते त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचा सातवा दिवस आहे, प्राणांतिक उपोषण आहे आणि त्याच्या त्यामुळं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज वाटूरमध्ये सकल ओबीसी समाजाच्या वतीनं या ठिकाणी रास्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे.
रामप्रसाद थोरात, सभापती, पंचायत समिती परतूर.
आज माननीय श्री लक्ष्मण हाके व नवनाथजी वाघमारे हे आज बिगर अन्न पाण्याचं पाणी न सुद्धा घेता सात दिवस बसलेले आहेत. कुठंतरी सरकार जातीभेद करीत आहे. मुळात हे शिंदे सरकार जातीवादीच आहे. फक्त मी नाही त्यातली कडी लावातले असे यांचे धंदे चालू आहेत. आणि यांनी खरं मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, यांच्यात भांडणं लावण्याचा कार्यक्रम सुद्धा त्यांची पोळी भाजण्यासाठी करीत आहे. आणि याचे परिणाम सरकारला लोकसभेत तर त्यांनी भोगलेले आहेत, पण त्यांना येणाऱ्या विधानसभेत सुद्धा भोगावे लागतील. त्यांनी जसं रयतेचं राजाचं शिवाजी महाराजाचं कार्य होतं त्याप्रमाणे कुठेही राहिलेलं नाही. महाराष्ट्र कुठेतरी विचलित होत चाललेला आहे. त्यामुळे त्यांना ओबीसी बांधवातर्फे सांगणे की आता तरी कुठेतरी जाग व्हा, नाही तर याचे परिणाम तुम्हाला येणाऱ्या काळात भोगावे लागतील. मधुकर झरेकर, समता परिषद जिल्हा अध्यक्ष, जालना.